काय सरप्राईज दाखव.
हे बघ.
<gasps> ओ वाव, एक नंबर. डोळे झाक. तुला गिफ्ट पाहिजे बाबूकडून दिवाळी गिफ्ट. डाईन टडाईन. हॅपी दिवाळी. उघडून बघ. थांब, बस तेवढंच काढ, पूर्ण नको काढू. उघड. ओ काय? वाव, मस्त आणलंय ना पप्पानी. एक नंबर आणले. आणि आता दुसरं गिफ्ट मुन्नासाठी. हॅपी दिवाळी मुन्ना. उघडू. 1 2. ओ काय मस्त आहे. थांब थांब थांब, काय आहे? बीटरूट चिप्स. थांब मी दाखवते काय काय, बघू दे मला. हे चिवडा, शंकरपाळी, ही चकली आणि हे काय मुन्ना? बेरीज. हे बेरीज आहेत, हे बघ. आणि हे बघ, हे मनुके आहेत, मनुके बेरी हे सारखे. आणि याच्यामध्ये काय आहे? थांबा एक मिनिट, थांब. याच्यात काय बघू आधी, एक मिनिट. हे दिवे, दोन पणत्या. छान आणलंय पप्पांनी गिफ्ट तुझ्यासाठी. हे काजू, बदाम, अक्रोड. नाही ग, हे वेगळंच आहे निर्जा, काहीतरी. ओपन करून बघायला लागेल. ड्रायफ्रुट्स नाही आहेत हे. हे रोस्टेड आणि मसालेवाले हे आहेत, नट्स आहेत. आणि ह्याच्यामध्ये काय? याच्यामध्ये हां ओपन कर बघू. <gasps> ओ काय म्हणते त्याला, मायक्रोनीज ना. एक नंबर. बघ खाऊन, खाऊन बघ,
नकली वाटते मला.
खा ना मग.
खाऊन बघ, खाऊन बघ.
अगं हळू.
कसे? आता याच्यात काय? वा मस्त.
नाही खा ना.
हा हे एक मसाला बदाम. हे सगळं रोस्टेड आहे. काय आहे हे?
चॉकलेट.
वाव, काय सुंदर आहेत. हे बघ कुकीज, मस्त आणलंय. आवडलं? सांग पप्पाला.
You welcome.
Krishnai thank you म्हण पप्पाला. Thank you पप्पा.
बाबडी हे कर.
मस्त मस्त. Bye, happy Diwali.
Happy Diwali.
Kushu, happy Diwali, happy Diwali. आवाज दे पप्पा. कुशू, कुशू, हॅपी दिवाळी. काजू कतली <laughs> फर्स्ट टाइम खातीये.